स्वागत आहे माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर कसे आहे सर्व? मजेत असणार आणि मजेतच असायला हवे. आणि आज होता पाचवा दिवस गणपतीचा आणि आमचे बाप्पा आज जाणार होते. तर मग मी सर्वात पकड आरती वगैरे करून घेतली, बाहेर वगैरे रांगोळी काढली, देवपूजा केली. आणि बघा किती छान फुल, किती छान असे फुल आलेले होते झाडाला आज. आणि त्याच्यानंतर मी करणार होती आज पुरणपोळी बाप्पाला जेवण करण्यासाठी. तर इकडं मी पुरणपोळी वगैरे बनवली आणि सोबतच मग वांग्याची भाजी वगैरे असं बनवून घेतलं होतं आणि मोदक वगैरे पण बनवले. आता दाखवायचं होतं गणपती बाप्पाला नैवेद्य. आणि इथे होते, इथे दिवे वगैरे पण करून घेतले आणि गणपती बाप्पाला नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. त्याच्यानंतर कपडे वगैरे सर्व धुवून टाकले आणि सर्व आवरून मग आमच्या इथं महालक्ष्मी बसणार होत्या. तर आम्ही गेलो होतो तिथे. मग थोडंसं ते घरामध्ये आणतात तेव्हा पाच सुवासनी वगैरे ते झाल्यानंतर मग मी घरी आली. आणि घरी आल्यानंतर आज आमचे गणपती बाप्पा जाणार होते. मी पाचच दिवसाचा गणपती बाप्पा बसवत असते. तर आम्ही आज निघालो मग गणपती आमच्या ज- घराजवळच तिथे विहीर आहे, तिथे पोहोचलो आणि भरपूर जण होते. आज आरती वगैरे करून घेतली, त्यांची पण आरती होती, आमची पण. मी तर घरीच केली होती, पण मग त्यांच्यासोबत आमच्याही गणपती बाप्पाची आरती झाली. आणि नेत्रांश असं नाही म्हणत होता गणपती बाप्पा टाकायला, रडत होता. आणि त्याच्यानं आम्ही असं गणपती बाप्पा गेले मग आमच्या घरचे बाप्पा. खूप छान वाटते घरात जेवढे दिवस गणपती बाप्पा असतात तेवढे दिवस. आणि ते गेल्यानंतर खूप घर खाली खाली वाटत होतं. आणि मी तिथं परत मग घरी घरी यायला निघालो. तो म्हणे गणपती बाप्पा जाईपर्यंत आपण इथंच थांबू. तर मग गे असे गेले आमचे गणपती बाप्पा. आणि त्याच्यानंतर मग आम्हाला जायचं होतं गणपती बघायला. तर मग आम्ही तसंच गेलो, घरी आलो, फक्त दोन मिनटं सामान वगैरे ते ठेवलं, नारळ वगैरे फोडलं आणि नारळ पण असं खराब निघालेलं होतं आमचं. आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो मग तिकडं गणपती बाप्पा बघायला. सर्वात आधी आम्ही इथे गेलो, बजाजनगरमध्येच राहतो आम्ही, शिवपुत्राचा गणपती बघायला. आणि इथे फोटो वगैरे काढले. आणि त्याच्यानंतर इथं असं शिवाजी महाराजांच्या किल्ल्याचं डेकोरेशन केलेलं होतं. बा बाजूला सगळे श किल्ले दाखवलेले होते, पोस्टर वगैरे लावलेले होते. आणि ही इथं मीटिंग चालू होती खाली आणि बाहेर खेळ चालू होते. खूप छान असं डेकोरेशन होतं, छान डेकोरेशन केलेलं होतं आणि बाहेर गेम्स पण चालू होते. आणि त्याच्यानंतर मग आम्ही तिथे निघालो आणि थोडी थोडी पाऊस चालूच होता, थोडा थोडा, एकदम जास्त नाही. त्याच्यानंतर आम्ही आलो मग इथं शिवने शिवनेरी प्रतिष्ठानचा गणपती बघायला. आणि ते खूप मोठी मूर्ती होती. नेत्रांश म्हणत होता की बापरे किती मोठी मूर्ती. आणि इथं ढोल वगैरे वाजत होते. आम्ही तिथे फोटो वगैरे काढले आणि थोड्या वेळ ढोल वगैरे बघितले. आणि ढोल वगैरे मग नेत्रांश म्हणून निघायचंच नाही. आणि त्याच्यानंतर मग आम्ही इकडं आलो, आम्ही बजाजनगरचा नवसाचा राजा बघायला. इथे ब गणपतीचं मंदिर आहे, बांधलेलंच आहे पहिले. आणि त्याच्यानंतर व्यापारी संघटनेचा गणपती इथे बसत असतो, म्हणजे जेवढेही आजूबाजूला दुकानं वगैरे असतात त्यांचा तो गणपती असतो. आणि इथे चांदीचा गणपती असतो बजाजनगर नवसाचा राजा याला. नेत्रांश बघा कशा पाया पडतो आहे.
कचुवा आहे म्हणे असं म्हणत होता. मी म्हणलं त्याला कचुवा नाही म्हणायचं, कासव म्हणायचं. आणि इथे मग आलो बजाजनगरचा नवसाचा ना राजा बघायला. आणि हा गणपती चांदीचा असतो. आणि त्यानंतर तो पैसे मागत होता टाकायला पेटीत आणि टाकले. इथे पण दहा दिवस खूप छान कार्यक्रम असतो आणि असे बघितले.